नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. prajkta mali लोकप्रिय अभिनेत्री, अनेकांची ती क्रश आहे. ती prajkta mali आता लग्नाला तयार झाली आहे. तुम्ही म्हणाल ही काय बातमी आहे, ही काय बोलायची गोष्ट झाली की अभिनेत्री prajkta mali लग्नाला तयार आहे, बातमी आहे. अनेक अनेक नटनट्या कामाच्या धुंदीत लग्नाचं विसरून जातात. जेव्हा लक्षात येते की आपल्याला लग्न करायचं राहूनच गेलं, तेव्हा वय निघून गेलेलं असते. विदेशात शिकायला गेलेले मुलं मुली, विदेशात IT मध्ये नोकऱ्याला गेलेले मुलं मुली, त्यांना लग्नाचं जेव्हा लक्षात येते किंवा आई वडील मागे लागतात तेव्हा 30-35 म्हणजे 35चा टप्पा त्यांनी ओलांडलेला असतो. ठीक आहे, देर से सही, पर ते प्राजक्ता लग्नाला तयार आहे. तिने लग्न करायचं अखेर ठरवलं आहे. एका चॅनलच्या मुलाखतीत तिने हे गुपित फोडलं आहे. प्राजक्ता म्हणाली की काही दिवसापूर्वी मी असं उडत उडत बोलले होते, म्हणजे एखाद्या चॅनलशी बोलताना किंवा मीडियाशी बोलताना ती बोलली, उडत उडत बोलली होती की बाबा लग्नाचा विचार आहे वगैरे वगैरे. तर ते ऐकून तिच्या आईला दोन पत्र आली. हे कोण सांगताय? प्राजक्ता सांगते की माझ्या आईला दोन पत्र आली, त्यातलं एक पत्र खूपच गोड होतं असं ती म्हणते. तर गोड का? तर त्या पत्र लिहिणाऱ्या तरुणाने प्राजक्ताला म्हटलं होतं की बाबा प्राजक्ता आहे हे पत्र की मी शेतकरी आहे आणि शेतकरीच राहणार आहे, मला तुमच्याशी लग्न करायला आवडेल. म्हणजे शेतकरी मुलाने प्राजक्ताला मागणी घातली आहे. आता शेतकरी मुलगा म्हणजे तो किती एकराचा शेतकरी आहे, ऊसाचा आहे की कापसाचा आहे की सोयाबीनचा आहे, आता ते त्यांनी तपशील दिलेला नाही, पण तो शेतकरी आहे. त्याने म्हटलं की बघ शेतकरी राहणार आहे, तुमचा काय विचार आहे सांगा, मला आवडेल. प्राजक्ता म्हणते की हे पत्र मला खूप आवडलं, म्हणजे हा किती गोड लिहिलंय त्याने, किती गोड आहे, लगेच त्याच्याशी कॉन्टॅक्ट करावा असं मला वाटलं. म्हणजे प्राजक्ता ही अतिशय म्हणजे म्हणजे सिनेमात तिने खूप काम केलं आहे, पण ती मनाने अतिशय निर्व्याज, भोळी भाबडी अशी अशी दिसते. कारण एक पत्र तिला गोड वाटलं आणि ते तिने बोलून दाखवलं. म्हटलं की लगेच त्या पोराला फोन लावावा असंही तिला वाटलं, तिने बोलून दाखवलं. प्राजक्ता म्हणते की आधी मला लग्न म्हणजे डोकेदुखी वाटायची, नको ती डोकेदुखी, पण आता मी प्रवाहासोबत जायचं ठरवलं आहे. प्रवाह काय? प्रवाह म्हणजे 100त 99 लोक लग्न करतात, नंतर त्यांची पुढं पस्तावतात की सुखी होतात काय दुःखी होतात ते सांगत नाहीत ते, पण ते प्रवाहासोबत जातात. लग्न हा आपल्या भारतीय समाजात एक संस्कार आहे. लग्न ही भारतात संस्था आहे. विदेशात त्यातला तसा प्रकार फार कमी आहे. आपल्याकडे संस्कार आहे, संस्था आहे, त्यामुळे बहुतेक लोक लग्न करतात. तर अलीकडे वेगळं नवीन फॅड आलं आहे, लग्नाशिवाय लोक राहतात, ज्याला रिलेशनशिप वगैरे म्हणतात. पण त्यातूनही अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यामुळे प्राजक्ता म्हणते ते बरोबर आहे. ती म्हणते की मी आईला सांगितलं आहे, तू आता माझ्यासाठी शोधून आणच, माझ्यासाठी मुलगा शोधून आणच, मी बघतेच त्याला, लग्न होईल तेव्हा होईल, होईल तरी उत्तम, नाही झालं तरी उत्तम, या शब्दात प्राजक्ताने हा विषय संपवला आहे. तर पहा तुमचा काय विचार आहे, ट्राय करायला काय हरकत नाही, कॉमेंट करा. नमस्कार.